मध्ये प्रचारासाठी गेलो असता बाजारातील लोकांना नमस्कार करून गाडीत बसलो आमची गाडी पुढे जात असताना भाजप कार्यकर्त्यांनी आमच्या गाड्यांमध्ये भाजपचे झेंडे टाकण्याचा प्रयत्न करत घोषणाबाजी केल्याचा आरोप महाविकास आघाडीचे उमेदवार प्राजक्त तनपुरे यांनी केलाय हा आरोप महायुतीचे उमेदवार शिवाजीराव कर्डिले यांचे समर्थक आणि बुराणनगरचे सरपंच रावसाहेब कर्डिले यांनी खोडून काढलाय त्यानंतर सरपंच कर्डिले यांनी प्राजक्त तनपुरे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांवर आरोप केले आहेत यावेळी सरपंच नेमके काय आरोप केलेत पहा मी बुरानगरचा सरपंच रावसाहेब कडिले मी असं सांगू शक इच्छितो की रविवारी आमच्या गावात प्राजक्त तनपुरेची रॅली आली होती आणि आमच्या गावात रविवारी बाजार भरतो खूप मोठ्या प्रमाणात बाजार भरतो आता त्यांनी काय केलं सगळे खोटेनाट्या आरोप केले आमच्यावर कारण की जर सगळ्या गावचे शेतकरी बाजारात भाजीपाला घेऊन येतात भाजीपाला घेऊन त्याला डोक्यावर घेतलं आणि आमच्या भाजीपाल्याचं एवढं नुकसान केलं आणि तेच आमच्यावर आरोप असा करतील का आमचे पंच घेतले आमच्या गाडीत टाकले आम्हाला काय करायचं आमचं आमचा जो ब राजकारण आम्ही असं खोटं नाटक कधीच कर करीत नाही आमच्या गावा आम्हाला पहिल्यापासून आमच्या साहेबांच्या अशी शिकवणे आपल्याला भांडणं वगैरे कोणाचं करायचे नाही आपल्याला लोकशाही पद्धतीने राजकारण किंवा लोकशाही पद्धतीने इलेक्शन घालवायचं आहे त्यांनी खोटेनाटे आरोप केले कारण की इथं पोलिस होते तसं जर काय केलं असतं तर इथं पोलिसांनी आमच्या पोरांना लगेच ताब्यात घेतलं असतं आणि हे सगळं आमचं इथं सगळं काही वेगळं वातावरण त्यांनी तयार केलं आणि आमच्यावर खोटे नाटे आरोप केले त्यांनी आमच्या भाजीपाल्याचं शेतकऱ्यांचं नुकसान केलं त्यांना पराभव दिसतोय समोर आमच्याकडं लोक जास्त येतं आमचे साहेब रात्रंदेऊळ डोळ्यात तेल घालून लोकांची सेवा करतात हे त्यांना आता खपत नाही आणि आमचा विजय निश्चित दिसतोय म्हणून त्यांच्या पायाखालची वाळू ढासळली म्हणून खोटे नाटे आरोप पहिल्यापासून करतात त्याच्यात आमच्या गावातले काही जे दोन चार टक्के विरोधक येतं दोन तीन टक्के ते त्यांना ते साथ देतात ते त्यांना ते ते भडकावतात साहेबांबद्दल वेगळं काहीतरी सांगतात पण हे सगळं चुकीचं आहे सगळे खोटे नाटे आरोप येतं त्यांचा पराभव समोर दिसतोय म्हणून ते आता काहीतरी आरोप करायचे म्हणून आरोप करतात आमचं राजकारण एकदम शुद्ध आहे आणि आम आम्ही पण गावचा सरपंच आहे मी सुद्धा आमच्या मुलांना किंवा पोरांना संगन, सांगा सगळ्यांना सांगत असतो की आपल्याला भांडणं करून किंवा कोणाला त्रास देऊन आपल्याला इलेक्शन घडवायचं नाही आपल्याला लोकशाही पद्धतीने आपल्याला लोकांचा विश्वास आहे आणि विश्वासाने आपल्याला पॉलिटिक्सला जिंकायची कारण की आम्ही प्रत्येक गावाचा तो एवढी साथ आहे आम्हाला आमचा विजय हा निश्चित आहे म्हणून त्यांच्या पाया खालची वाढून ठेवली आणि आम्ही जर काही जर त्यांचे पंचे किंवा त्यांना गाडीतून ते म्हणतात आमच्या गाड आमच्या ड्रायवरला गाडीतून वळ तर इथं पोलीस होते ना समोर ते पोलिसांनी आमदार फॉरनला अटक केली असतील लगेच पण तसा काहीही प्रकार घडला नाही आणि हे खोटे नाटक आरोप करतात त्यांचा पराभव समोर त्यांच्या दिसतोय म्हणून हे खोटे नाटक आरोप करतात एवढे बोलून माझे जो शब्द संपवतो